मागच्या वेळेस पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही आहे. 60-65 वर्षामध्ये पवार साहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि ऋणानुबंध काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि महबूबबाईंनी का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा महबूबबाईंनी मागाशी सांगून टाकलेला आहे. त्यामुळं आता तो प्रश्न कुणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका. आणि दुपारी दोस्ताना सगळ्या राज्याने बघितलेला आहे, साहेबांचा आणि दादांचा आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांचा. आता अधिक बोलत नाही, कारण का आपल्याला साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण 16 तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहे. फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे, एका माणसाला आपण त्याला निवडून दिला इथनं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला, मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
शेवटचं बोलतो मी. तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय, सकार महर्षी आदरणीय मोठे दादा यांच्या विचाराला, यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही, एवढंच सांगतो तुम्हाला. मग घ्यायची ना तू तरी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब. शिवाजी कांबळे माढा, भारत पाटील माढा, संजय टोणपे माढा, शंकरराव बागल माढा. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या हस्ते होत आहे.
नावं घेऊन झाली.
आता साहेब भाषण करणार ना जयंत पाटील? बसवा की मग सगळ्यांना.
हे सगळे चला बसा.
सगळे पक्षाच्या बाहेर गेलेले होते, त्यांचं पक्षात पुन्हा आगमन झालं, त्या सगळ्यांचं स्वागत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं एक व्यक्ती बाहेर गेलेली नव्हती. त्यांना मी पुन्हा, ते पक्षातच होते, कधी त्यांनी पक्ष सोडला नाही, त्यांना सगळ्यांच्या वतीनं मी राष्ट्रवादीचा गमछा परत घालतो.
विजय.